जय श्री मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आमचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त V N Q R कोडवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग Reels Editing शिकवत असतो आणि व्ही एनचे क्यू आर कोड्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओचं लागणारं व्ही एनचं क्यू आर कोड या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो प्ले स्टोअरवर व्ही एन ॲप डाउनलोड करून ओपन करून ते थ्री डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून इथं परमिशन अलाव करून कोपऱ्यातल्या एक अलाउच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून मी जे दिलेला क्यू आर कोड आहे ना तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना तुम्हाला इथे डाउनलोडचं ऑप्शन बघायला भेटेल. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर ना एक ड्राईव्हचे फोल्डर ओपन होईल व्ही एन फ्लो कोड म्हणून. तर त्याला सुद्धा डाउनलोड करून इथे यूज टेम्पलेटवरती क्लिक करून आपला कोणतेही फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट केल्यानंतर ना ते फोटोवरती क्लिक करून रिप्लेसवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करून इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटीवरून एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर ना आपल्या व्हिडिओ जो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.